नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच E P F O आपल्या सदस्यांसाठी एक मोठी सुविधा आणण्याच्या तयारीत आहे. यामध्ये मित्रांनो पी एफ पी एफ खातेदार खातेधारकांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता E P F O खातेधारकांना लवकरच जी पी एफची रक्कम आहे ती आता ए टी एममधून काढता येणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की आता पी एफची जी काही रक्कम आहे आता लवकरच ए टी एममधून काढता येणार. तर काय आहे सविस्तर माहिती इथे खाली पाहू शकता की यामध्ये भविष्य कर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना E P F O म्हणजेच आपल्या सदस्यांसाठी एक मोठी सुविधा आणण्याच्या तयारीत आहे. लवकरच E P F O सदस्य सेटलमेंटनंतर त्यांच्या पी एफ खात्यातून ए टी एमद्वारे पैसे काढू शकतील. ही नवीन सुविधा मे जून दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू होऊ शकते. कामगार मंत्रालय भारतीय कामगारांना चांगल्या सेवा देण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करत आहे, असे केंद्रीय कामगार सचिव सुमिता डावरा यांनी सांगितले. ई पी एफ ओच्या सदस्यांना त्यांच्या दाव्यांच्या ऑनलाईन निपटारा करण्यासाठी सात ते दहा दिवस प्रतीक्षा करावी लागते. सेटलमेंटनंतर पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातात. या योजनेअंतर्गत ई पी एफ ओ म्हणजेच सदस्यांना विशिष्ट कार्डच्या माध्यमातून सदस्य सदस्य आपल्या बचतीची रक्कम ए टी एममधून काढू शकतात. ई पी एफ ओ त्याच्या सात कोटींपेक्षा जास्त सदस्यांना बँकिंग प्रणालीच्या बरोबरीने सेवा देण्याचा विचार करीत आहे. सध्या कर्मचारी भर भविष्य निर्वाह निधी संघटनेमध्ये I T पायाभूत सुविधा सुधारण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. जानेवारीमध्ये हार्डवेअर अपग्रेडेशनमध्ये आणखी सुधारणा होताना दिसतील. प्रक्रिया सुलभ आणि अधिक कार्यक्षम बनवणाऱ्या प्रणालीत सुधा सुधारणा आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या आधुनिकीकरणाच्या मोहिमेचा एक भाग म्हणून ई पी एफ ओ प्रणालींचे भारतातील बँकिंग प्रणालीशी तुलना करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. अधिक पारदर्शकता आणणे आणि दावे सुलभ करणे हा देखील या योजनेचा एक भाग आहे, असे डावरा म्हणाल्या. नवीन प्रणाली अंतर्गत दावेदार लाभार्थी किंवा विमाधारक व्यक्ती ए टी एमद्वारे त्यांच्या दाव्याच्या रकमेत प्रवू प्रवेश करू शकतील. मृत सदस्यांच्या वारसांना ई पी एफद्वारे चालवल्या जाणाऱ्या एम्प्लॉईज डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स योजनेअंतर्गत कमाल सात लाख रुपये दिले जातात. नवीन प्रणालीमध्ये मृत ई पी एफ ओ सदस्याचे वारस दाव्याच्या निकालानंतर पैसे काढण्यासाठी ए टी एम वापरण्यास सक्षम असतील, असेही त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, E P F O म्हणजेच PF खातेदारांसाठी एक आनंदाची बातमी आहे की जी आता लवकरच त्यांना पी एफची रक्कम ए टी एममधून काढता येणार आहे. तर मित्रांनो, भविष्य कर्मचारी निधी म्हणजेच ई पी एफ ओविषयी एक नवीन माहिती, एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.